महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या देशाचे संविधान करते परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी तुमच्या आमच्या धमन्यांमध्ये मराठीचा श्वास दिला ध्यास दिला आणि मराठी माणसाला न्याय मिळावा हक्क मिळावेत यासाठी भारतीय कामगार सेनेची निर्मिती केली ते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे ज्यांच्या संस्कारातून हे सारं घडलं ते प्रबोधनकार ठाकरेजी आणि ज्यांनी भारतीय कामगार सेनेची निर्मिती झाल्यानंतर संस्थापक अध्यक्ष भूषवलं ते निव्वळ भूषवलं नाही तर ते ललामभूत केलं ते दत्ताजी साळवी आजच्या याला सगळ्यांना भावांजली वाहतो आणि आजच्या सत्तावन्नव्या भारतीय कामगार सेनेच्या सर्वसाधारण सभेस खास आशीर्वाद आणि मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाष देसाई साहेब शिवसेनेचे कार्याध्यक्ष भारतीय कामगार सेनेचे कार्याध्यक्ष अजित साळवी साहेब उपाध्यक्ष आमचे सगळे विनोद घोसाळकरजी खोत बिसे व्यासपीठावरील सर्वच सरचिटणीस आमचे संतोष चाळके मनोज जामसुदकर सचिन अहिर रघुनाथ कुचिक मनोज जामसुदकर व्यासपीठावरील सर्व मान्यवर पदाधिकारी आणि शिवाजी मंदिरात उपस्थित असलेले निष्ठावंत भारतीय कामगार सेनेचे मावळे यांना मनापासून जय महाराष्ट्र खर तर वार्षिक सर्वसाधारण सभा म्हटली की त्याला एक औपचारिकपणा असतो मग ते ठराव पास करा बाकी जमिनीष पास करा पण गेल्या काही दिवसांमध्ये सातत्यानं मनामध्ये अशी घालबेल होत होती की देशाच्या पातळीवर भारतीय कामगार सेना गेली पाहिजे तिला मान्यता मिळाली पाहिजे जशा इंटक आयटक बिटक ह्या सगळ्या संघटना आहेत तशी माझी भारतीय कामगार सेना सुद्धा देशाच्या वातीवर गेली पाहिजे आणि म्हणून आदरणीय उद्धवजींबरोबर बोलताना मी विनंती केली साहेब जरा विस्तारासाठी आम्हाला अनुमती द्यावी आणि काल आदरणीय उद्धवजींनी मी त्यांना सगळं निवेदन सादर करणे केल्यानंतर मला म्हणाले अरविंदजी पुढे वा भारतीय कामगार सेना अशीच पुढे न्या त्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट कोणती आपण केली तर मुंबईसारख्या शहरामध्ये विभाग न्याय सहा महिला सहा पुरुष असे पदाधिकारी घेणार आणि जिल्ह्यांमध्ये इंडस्ट्री न्याय पदाधिकारी घ्यायचे याला आदरणीय उद्धवजींनी अनुमती दिलेली आहे आणि म्हणून भारतीय कामगार सेनेचा साहेब एक काळ असा होता की भारतीय कामगार सेना म्हणजे शिवसेनेचा कणा भरमक्कम ताकद आज तुमच्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांना शब्द देतोय आज आम्ही शिवाजी मंदिरात आहोत उद्या आम्हाला षड्मुख नंद सुद्धा अपुरा पडेल इतकी मोठी भारतीय सेना आम्ही केल्याशिवाय राहणार नाही आणि तो मजबूत करणार तुमच्या पाठीशी उभा करू साहेब दरम्यानच्या काळामध्ये गेल्या वर्षभरात काही गोष्टी फार उल्लेखनीय झाल्या तर तुमच्या समोर आणणं गरजेचं आहे त्यातलं महिंद्र नागपूर यामध्ये सहाशे हंगामी कर्मचारी होते ते आलेत महिंद्र नागपूरच्या आमचे त्या यांनी सगळा प्रयत्न केला भारतीय तुमच्या आशीर्वादाने सहाशे कामगारांना आपण परमनंट केलं महिंद्रे नागपूरच्या ते भारतीय कामगारचेच शेज ताज मध्ये अडीचशे कर्मचारी परमनंट केले आम्ही नायडरमध्ये ग्रॅज्युटी वाढवून दिली आपल्या बाजारमध्ये ग्रॅज्युटी पंधरा टक्के असते ती सोळा केली सतरा केली मध्ये आपल्याकडे सध्या सगळे लोक जात असतात शिवसेना सोडून इकडे गेले तिकडे गेले आले किती गेले किती उडाले भरारा पण एक लक्षात ठेवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दरारा हा कायम राहणार आहे लक्षात ठेवा आणि म्हणून कोटयाट मधलं आमचे काही मंडळी दुखावली ती गेली ती पुन्हा आली ऍक्सिस बँकमध्ये काही गेले हो, ते रुसूत बघून ते सगळे परत आले कोटक महिंद्रामध्ये परत आले आणि आय सी आय सी बँकमध्ये कंत्राटी कर्मचारी सुद्धा आमच्याकडे परत आलेले आहेत दरम्यान जेलेबीन सेलेबीन नास कंपनीमध्ये चारशे कामगार आपण परब करू शकलो आय टी सी ग्रँड मराठामध्ये पंचाळीस कामगार परमनंट करू शकलो ब्लू स्टार कंपनीतील साठ कामगारांना परमनंट केले महेंद्र महेंद्र इगुतपुरीमध्ये कामगारांची मुले नोकरीत घ्यायला लावली आणि त्यानं परभरण केलं हे सगळं गेल्या वर्षभरात ती आपली अचिव्हमेंट आहे निमित्ताने एवढंच सांगेन मग रघुनाथ कुशिक त्याचा उल्लेख केला होता की जेव्हा आदरणीय उद्धवजी या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि त्यांच्याच आशीर्वादाने मी काही काळ केंद्रामध्ये मंत्री होतो आदरणीय देसाई साहेब उद्योग मंत्री आहेत मी तिकडे उद्योग मंत्री होतो निरुद्योगी निर उद्योग मंत्री आपण माझ्याच काळामध्ये हे कामगारांचं बिल आणलं होतं कॅबिनेटला आलं आणि मी हातार केलं म्हटलं मोदी साहेब हे चुकीच आहे ते चुकीचं आहे बोलल्यानंतर मोदी साहेबांनी त्या साहेब ठीक आहे आप अरविंदजी से बात अगले बार मी लेके आएंगे मी ते बिल आदरणीय उद्धवजींच्या आशीर्वादाने कॅबिनेटमध्ये पास करू दिला नाही आलू दिलं नाही पण जसा मी राजीनामा दिला त्याच्यानंतर पुन्हा कॅबिनेटमध्ये बिल आलं ते पास झालं कॅबिनेटमध्ये बिल पास झालं पण राज्याचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब होते त्यांनी कामगारांच्या मुळावर येणारे सगळे कायदे रोखण्याचं काम केलं तुम्हाला सर्वांना एक गोष्ट सांगतो आपण सगळे जबाबदार पदाधिकारी आहोत जिथं जिथं जाल तिथं तिथं जागा तुमची चुला जी पेटते ना ती आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाला पेटते साहेब कोविडच्या काळात मी व्यक्तिशा इथे बसला आहे जीवनकामत की ती लोकांना काढलं त्यांच्या मालकांशी बोललो म्हटलं अरे आमच्या उद्धव साहेबांचं एक वाक्य मला कायमचं कोरलेलं आहे घरं पेटवता येतात पण चूल पटवता येत नाही मी साहेब हे शब्द त्यांना वापरले काय माहिती त्यांच्या ते काळजाला भिडले आणि त्यांनी त्या मधल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना काढायचं ठरवतो त्या सगळ्यांना पुन्हा ठेवलं म्हटलं पगार कमी द्या हरकत नाही पण तुम्ही कमावलंत खूप तुम्ही एका हॉटेलवर पाच पाच हॉटेल केलेत त्या कामगारांच्या श्रमावर केली त्या श्रमाला विसरू नका आणि मग त्या कामगारांना कोविडच्या काळात सुद्धा अर्धवेतन चालू करून ठेवलं आणि नंतर कोविड पुन्हा सुरू झालं एवढंच सांग तात्पर्य आहे की आता जो विस्तार आपण करणार आहोत त्यामध्ये एक विनंती आपल्याला ठराविक कारखाने का आहेत आपल्याकडे आहेत हॉटेल्स आहेत हॉस्पिटल्स आहेत ही आपली खास मोठी ताकद आहे आत्ता सेवा क्षेत्र वाढलं म्हणून आजच्या या बैठकीत मी आपल्याला विनंती केली साहेबांनी त्याला अनुमती दिली नुसता पदाधिकाऱ्यांचा विस्तार नाही करायचा आहे तर पदाधिकाऱ्यांबरोबर भारतीय कामगार सेनेचा विस्तार करायचा आहे मी ते प्रकाश नाईक बसलेत इगतपुरीला ठराव हो का करार झाला साहेब मी त्या करार सही करायला गेलो तिथे इगतपुरीच्या कारखान्यात गेलो मला प्रकाश नाईक कालात म्हणाले भाई हे सगळेजण आपले शिवसेनेचे नाही आहेत पण आपण करार केलाय म्हटलंय लक्षात ठेव करार भारतीय कामगार सेना करत नाही भारतीय कामगार सेना ही कायदेशीर त्याची प्रतिनिधित्व करते शिवसेनेचं पण तुमच्या घरातल्या चुली पेटवण्यामध्ये नुसतं चूल पेटवत नाही होत इतका उत्तम करार करतो की तुमच्या आयुष्याचं जीवनमानच उंचावून जातं ते जीवनमान भारतीय कामगार सेना नाही तर ते शिवसेनेमुळे उंचावलंय याची जाणीव तुम्ही आम्ही सर्वांनी केली पाहिजे आणि ती करताना मात्र कमी पडतं कामाने यासाठीच हा विस्तार ठरवला आणि मग माझ्याकडनं आपल्याकडनं अपेक्षा आता येत्या महिन्याभरात या सगळ्या कार्यकारिणी जाहीर करू महिलांना प्रातिनिधीतच नव्हतं आमची अख्खी कार्यकारिणी मध्यवर्ती महिलाच नसतात त्याच्यामध्ये मग त्या सगळ्या प्रातिनिधी तिथं दिलं जाईल साहेबांच्या आशीर्वादात दिलं जाईल आणि यापुढे भारतीय कामगार सेना असं काम करायला पाहिजे की जिथं जाऊ तिथं भारतीय कामगार सेना दिसली पाहिजे एकेका उद्योग नगरीमध्ये शंभर शंभर कारखाने आहेत दोन चार युनिट आहेत आपल्याकडे या नव्या कोर कमिटीने तिथं भारतीय कामगार सेनेचा झेंडा लावायचा आहे एक लक्षात ठेवा भारतीय कामगार सेनेचा झेंडा म्हणजे शिवसेनेचा झेंडा आणि शिवसेनेचा झेंडा म्हणजे सुरक्षा कारखाने उद्ध्वस्त होऊ देत नाहीत आपण त्या काय त्या दैवतेने काय मंत्र दिले हो। उद्योग जगला तर कामगार जगेल म्हणजे मला आजही साहेब मी मध्ये एक मुलाखत दिली त्याच्यामध्ये एक वाक्य फक्त दोन मिनिटात संप तेव्हा मी त्यांना ते उल्लेख केला गिरणी कामगारांचा संप झाला होता हे आमच्या कामगार मैदानावर आणि त्या गिरडी गाभोऱ्यांच्या संपामध्ये आदरणीय वंदनीय शिवसेना प्रमुखांनी नेतृत्व केलं होतं एक दिवसाचा लाक्षणिक संप मजबूत झाला उभी मुंबई बंद पडली आणि मग साहेबांनी सांगितलं आता पुढे संप वाढवायचा नाही आपण एक दिवसाचा लाक्षणिक संप केले आपली एकता दाखवली आपली ताकद दाखवली आता मी बोलतो त्यांच्याशी मुख्यमंत्र्यांशी आणि तुम्हाला न्याय मिळवून देतो लोक भरकटलेली असतात अशा वेळेला नेतृत्वाचं काम सुकाडून त्याच्या हातात असतं ना ते गलबत त्याला किनाऱ्यावर नेता आलं पाहिजे तर तो नेतृत्व करतो ती हिंमत आज देशामध्ये कोण दाखवत असेल तर ते उद्धवजी बाळासाहेब ठाकरे दाखवतात त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट नाही साधी गोष्ट नाही त्यांच्या विरोधात बोलणं त्या हिमतीनं करतात त्याच हिंमत वंदनीय शिवसेना त्यावेळेला केली ऐकलं नाही लोक गिरणी कामगार जाता सामंतात जा गेले आजही तो जो संप होता त्याची नोटीस आजही जिवंत आहे संप डिफर झाला नाही विड्रॉ झाला नाही गिरणी कामगार उद्ध्वस्त झाले तर झाले पण गिरणी उद्योग सुद्धा मुंबईतनं विध्वस्त झाला टोकाची भूमिका घेऊन काम करणं आणि सामोपचारांना कावराज्याचं जीवन मान उंचावणं हा फरक होता तेव्हा बंधनीय शिवसेना प्रमुखांनी सांगितलं इतकं टोकाचं ताडू नका रे इतकं की तुटेल मी अनेकांना हे सांगत असतो आणि म्हणून मला तुम्ही आज इतक्या मोठ्या संख्येनं आलात साहेब मी समोर एकच शब्द देऊ इच्छितो साहेब निश्चिंत राहा हे आहे आम्हालाही दिसते काय चाललंय ते पण आज भारतीय कामगार सेना जशी सासठ अडसठ सत्तर बहात्तर त्या सगळ्या काळामध्ये वंदनीय वंद शिवसेना प्रमाणे ताटकडे उभी होती तशीच ही भारतीय कामगार सेना तुमच्या पाठीशी ताटकडेनं उभी राहील आणि जिथं जिथं दमदार पाऊल टाकाल तिथं तिथं तुमच्या सोबत असेल एवढा शब्द देतो आपण सगळे आलात त्यांना धन्यवाद देतो आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम